वाटायला का बरं आता? हा?
हा, वाटायले.
हा?
वाटायले व.
जेवण केलं का?
हो.
हे बाकी जेवत नाही काय नाही, अशीच अशीच पडती अशीच पडती.
हे नाही जेवणामुळे असं व्हायला लागले.
हा, मग हे भाकर आणल्या होत्या मी गावाहून, चपाती आणल्या होत्या मऊ जरत करून, म्हणलं लेकरू माझं खाईल.
खिरा खायला का? अगं
कसली आहे रे ते, उठवीत जा की तिला.
उठवतोय तरी हो का उपाशी राहतीय.
हा, उठून खाल्ल्याशिवाय नसती ताकद आहे.
हो का?
जेवते की किती खाऊ अजून?
हा, किती खाव, एवढ्या तेवढ्या खायच्या कुटका, म्हणजे अवसान येते, कंगाळ व्हायची गरज नाही.
आता बरं वाटायलंय. काल रात्री आई, काल रात्री एक तासभर रडली आहे.
हा,
हा, रड जाऊन मग तसं
नाही रडत.
रोज रोज हातानं आहे की का?
रडायचं ताकद यायची आपल्याला, जेवल्याशिवाय ताकद नाही येत.
हा,
ऐकत जरा माणसाचं तसं गिळायचं पाण्याच्या घोटासंग, पाण्या वरून सोडायचं गोळ्या खाऊ वाटणार तर.
ते कळत नाही. हे बघ,
अगं
अगं
पुन्हा काय म्हणते, पायाला गोळे येले आणि कुठं काय येले ना आज चल.
भजे भजे हे आणि जा की तो बी भजे तरी अगर काय खमंग.
हा आणतोय क्या? अगं नाही का दुकानचं खाती, भात खाती.
हा, भात खाऊ नाही लागत, भजे खायचे.
आता पोटात बाळ ही आईला कळतंय का?
हा,
हा
ते आता
अहो काय तुम्ही माझ्या मागच असता, खाते की मी.
रड आई
काय खाते, खात जाके
खाऊ खाऊ किती खाऊ आता?
काल
तो कसं दुखायचं राहील, गोळ्या ही खावे लागते. होय.
ते बघ,
हा,
पोटात फिरायलंय. गप्प.
झोप की मग जरा झोप.
ते बघ हाय का? रोज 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 काही कारण ना.
हा, रोज तसंच आहे मग. पाय ही लांबाव जरा सरळ, असं कबर बी बसती तिथं सरळ करून.
ते बघ हाय का?
हा.
बघ थोडं रडायला की लगेच दुखं रडत ये, थोडं दुखायला की सहन करायचं असतं तर सांग जरा.
हा,
ते बघ हाय का?
झोप.
गव ग बाई, माझं माझं मला दुखतंय, तुला काय?
ते बघ.
नसतंय दुखत.
हम्म.
तुम्हाला काय?
त्याला बाहेर यायचं वाट देवाला मागत असतंय, असं असं करून मागत असते देवाला वाट.
हा हा.
देवा हात जोडतो म्हणतोय, बाहेर ढकल, नरकोंडाच्या बाहेर ढकल असं म्हणतोय.
हम्म. रोज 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 रडून रडून आई माझ्या मागे कार लावती.
हा, देवाला म्हणायचं, देवा तूच आहे.
राहिले की दुखायचं.
राहिलं ना मग तेच ना. आई आजीला सांगू ना, आज आजी आली अजून, तेव्हा पण आली ते दुखायला की अजून आली एकटी.
होय की मग.
अजून म्हणली काय म्हणली, त्याला चपात्या करून आणल्या, हे आणलं ते आणलं.
हा, मग खाईल म्हणून तर हे खात नाही बाबा.
जेवण केलं का नाही तिनं? केलं का नाही जेवण? हा
दोन घास खाल्लं, अर्धी चपाती
जेवले होय?
जेवलीस?
झाली.
जेवले.
अर्ध्या चपातीनं काय होतंय?
हा
एक तरी चपाती खाई की नाही तर ताकद ही असते या खेळ नाही.
हा. उगाच हिला मग खेळच वाटत आहे. आणि लोक रात्री या अर्धा तास भर रडत बसली या.
मग शी ऊस कमी करायचं. सोड.
सोड.
खाली खाली सफाई झोप.
ते बघ कशी सफाई झोप तसं उशाला घेऊन.
तिथं बाहेर पडतंय पोटाला. झोप आणि काढते
आई आयो
अयो.
झोप बरं.
आय आय दररोज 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 दुखत आहे.
सरळ झोप. झोप सरळ. एवढी जागा राहते की.
झोपले.
हिचा एक दिवस असा नाही गेला की दुकान आहे म्हणून. रोज रोज.
एवढंच एवढंच वज घ्यायचं हे ग डोसकीला इतकं घ्यायचं नाही.
काय खाल्लं भात का?
अहो बेसन केलत की.
वाटेल ना आता बरं?
गोळी ती खाल्ली की.
गोळी खाल्ली ना?
खाल्ली गोळी.
हा तसं राहायचं.
गोळी बी खायची नाही, फक्त भाकर खायची. भूक लागली खायची, भूक लागली खायची.
जास्त पोटला भाकर खायची.
हा.
हो.
भाकर खाल्ली की पोट भरून खाल्लं की सगळं चांगलं होतंय.
मग पदशीर ते आराम होत आहे ना.
हा
पाणी प्यायचं अनुवाशा पोटी गिलास भरून.
तिला सांग रडत जाऊ नको म्हणा.
त्याला अवसान होतंय.
माझ्या माग या मला कामाला जायची सुधरत नाही ना काय नाही. रोज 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 रोज.
कामाला नाही तर ते बी करून देत जा की आधी त्याला भाकर.
हा
त्याच उठून
रडत बसती दररोज. मी तिच्या दवाखाना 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 दवाखान्याला बेजार झालो.
भाजी करायची, भाकर करायची. गरज नाही दवाखान्यात जायची.
सारखा दवाखाना. तिला सांगच जरा.
दवाखान्यात जायचं नाही, ते ही देव निवाडा करीत असतोय.
उगाच
आपण खात राहायचं, ताकद पाहिजे.
दररोज खाल्लं की कशाला दवाखाना काय लागतंय? फुल खाल्लं की ताकद तर असती.
हं.
तिला 17 वेळेस सांगतोय पण ती बाहेरच खाणार आहे. दुकानचं हे कल्लं ते कल्लं.
नाही त्याने काय फेस कडक कोरं टाकटाक केलेलं असते ती.
हा ते ऐक ऐक जरा.
भाकर खायची.
काल एक घंटाभर रडत बसली आहे तिथं बाहेर दारामध्ये माझ्या माग. पायाला गोळे आले, हे झालं ते आलं. हा मग चल चल म्हणलं तिला पाय मोकळे होते तर हळूहळू हळूहळू चल तर.
आता चलूनच आले की दमले मी चलून चलून समजा.
आताच नाही कालचं सांगायलोय. थोडं चालले की दमतेच.
हा, आता आलं.
नाही माग रस्ता इकड तिकड म्हणून म्हणून.
माझ्यासाठी बोलतोय का मी? बोलतीस?
काम कोण करेल मग? काम केलेलंच बरं असतंय.
हा
आम्ही काम करीत होता.
हा
असं ठीकचे ठीक नव्हता बसत.
मग मी काय करत नाही का काम?
हे ती रानातलं हे.
काम केलं अंग चांगलं राहतंय मोकळं.
हं.
डॉक्टर सुद्धा म्हणले चांगलं काम केलं की चांगलं राहत असतंय. बरं वाटायला बरं झालं.
दुरुस्त होतोय जीव.
हा
शिरा यारा मोकळे होते समजा.
कामानं हे शिरा हिरा मोकळ्या होत्यात, चांगलं राहतंय शरीर. ते कळत नाही. उठलं की सुटलं. अजून आली का नाही म्हातारी तितक्या लांबून काम करून? एवढी अजून झाली काम बसते का ती?
जावं लागतंय.
एक दिवस कामाची तिला नको नको जाऊ म्हणतोय काम, हिथं राहा म्हणतोय. राहते का इथं? दररोज कामाला जाते का नाही?
हम्म.
तुझ्या पप्पाला आणून देते पैसे. आता दुखायला म्हणलं की आली तुझ्याकडे.
ते आता असं होत असतंय असं.
हम्म
याच्या मार्गाला खड.
खडा वाट देत असते खडं देव.
हम्म.
काय करेल ते ते करेल, माणसं काय करू शकत नाही.
हे तर राहत आहे आई.
त्याने दिलेला तेच नाही वाडा करणार.
I आई. साक्षी डिलिव्हरी होऊस तर राहत आहे इथेच.
हा.
हा हा, रडायला केला मार चांगलं तोंडावर दोन तीन ही दी रडती माझ्या माग.
नाही रडायचं नाही तर हिंडायचं फिरायचं.
हा.
भाकर खायची, आंघोळ करायची, दणदणा पाण्यानं गरम.
आणि मोकळं राहत आहे अंग.
हा.
हिला कळत नाही थोडं मी.
हो, जावा तुम्ही बाहेर.
कुठं?
माग सरक.
झोपू द्या.
हम्म. आणि इतक्या वेळ का बसली होती मी यायच्या आधी मग?
कालवा
एवढं कवचन म्हणते, घरात चल, घरात चल.
कालवा करू नका.
हा.
झोपाय.
हिला कळतच नाही. अगं थोडं थोडा वेळ दुखा.
ते आता ते कशाच्या मार्गात असतंय.
हा.
हम्म.
देवा नरकुंडाच्या बाहेर ढकलून दे, देवा नरकुंडाच्या बाहेर ढकलून दे.
<laughs> हा.
नरकुंड आहे ते. असा हात जोडीत असतंय असं.
हा.
असंच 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 असं असतंय.
पडशील खाली, खाली पडशील.
काय की
आ.
समजावून सांग जरा तिला, समजावून सांगायची आजी बघ.
दवाखान्यात जावं समजायला मला माय साक्षी बाळातीन झाली, नाही जायचं दवाखान्यात.
साक्षी. समजून सांगायची का ना आजी?
फक्त श्वासायचं.
ऐक तिचं. साक्षी.
दवाखान्यातलं बेकार आहे.
काय म्हणाले? समजून सांगायला ते ऐक.
काय करेल ते देव करेल.
कसं असतंय काय.
तीन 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 दिवस दुखत आहे एका एकाच पोट.
हा.
हं.
अगं थोडा वेळ दुखायची की रडती, रडत बसती.
नाही, थोडं दुखतंय, लय दुखतंय.
ते बघ.
तीच मार्गाला असतंय ते, आता वाट करायची बाहेर.
झोप आता आई.
ताकदीशिवाय नसते ताकद पाहिजे.
हा.
झोप, अंधार झालाय, झोपा तुम्ही बी जावा.
कुठं?
झोपा. नाही रड की मग म्हणलं अजून रडाली का काय म्हणून आलो डबल. म्हणलं काय करायली काय नाही आजीन साक्षी.
रडू का? तुम्हाला वाटतं रोज रडावं?
कोणाला?
गप्पा जाय येडे.
ते बघ. अगं रडून रडून माझ्या मागे रोज ही लावती किरकिर किरकिर. मला अन्न गोड लागत नाही, असं गोड करती दररोज. काल रडत बसली घंट्याभर तिथं बाहेर माझ्यापाशी, पाय दुखायले हिरवा. मग मी चोपतोय पाय तरी पण हिला ही नाही.
सारखं महादेवाचं नाव घ्यायचं.
हा.
महादेव महादेव आहे कुलूप महाराज.
झोपा आता, मी आलो बाहेरून.
महादेव.
हा झोपा.